सह्याद्री डिजिटल, आवाज सामान्य जनतेचा.
म्हणतोय मी, कुठच्याही यंत्रणा हॅक होऊ शकत नाही असं छाती टोकून त्याचा जर मालक म्हणत असेल, म्हणजे निवडणूक आयोग, त्याला प्रत्युत्तर म्हणून घेऊन ते कसे होतात हे डेमो दाखवण्याचं काम पण काही लोक करायला तयार आहेत ना. आणि तुम्ही बघा, जे व्हिडिओ व्हायरल होत आहेत त्यांनी बोलून धरून घ्यावं. म्हणजे देशामध्ये जर तुम्ही बघितलं असेल की कुठचीही इलेक्ट्रॉनिक गोष्ट, आता काल मी महिंद्रामध्ये माझी युनियन आहे, माणसाला न सांगता गाडी तुम्ही रिमोटवरती पार्क करू शकता. आता तिथे मशीनच आहे, मग आपण बोला होऊ शकते का? 10 वर्षा अगोदर विचार केला तर तुम्ही बोला काय मूर्ख बोलता हो, असं होईल का? आज जगात होतोय. तर हा संभ्रम तांत्रिक आणि टेक्निकल हा जो लोकांच्या मनामध्ये निर्माण झालेला आहे, म्हणजे तो आमचा पराभव झाला म्हणून आम्ही म्हणत नाही, या अगोदर देखील अनेक राज्यांमध्ये ही मागणी आली होती. पण मला असं वाटतं आता या बाबतीतलं जनमतच महत्त्वाचं आहे आणि ते पुढे आता लोकांमधून दिसतंय. आणि म्हणून काल बाबा आढावांचं आंदोलन बघा, अनेक तालुका आणि जिल्ह्यांमध्ये जे आंदोलन होताना आपल्याला पाहायला मिळतं, ते बॅलेट पेपरनीच घ्यावं तरी हे संभ्रम जे लोकांच्या मनामध्ये आहे, म्हणजे काही गावांमध्ये तर लोकांमध्ये आम्ही एफिडेव्हिट लिहून द्यायला तयार आहोत, आम्ही मतदान केलं पण आमचं मतदान पोचलेलं आहे की नाही पोचलेलं, हा आमच्या मनामध्ये संभ्रम आहे. तर हे कुठेतरी दूर करायचं असेल तोच एक मार्ग आहे.